Hello friends, welcome to Flourish Learning. शिक्षणाने माणूस समृद्ध होतो. चला तर मग आज आपण इयत्ता सहावीचा पाठ चौथा अपूर्णांकावर क्रिया शिकूयात, समजून घेऊयात आणि समृद्ध होऊयात. तर आज आपण पाहणार आहोत saravsanch eleven. तर saravsanch अकरामधील पहिला प्रश्न आहे, खालील रेषांवर ए व बी बिंदू कोणते अपूर्णांक दर्शवतात ते रिकाम्या चौकटीत लिहा. तर आपल्याला यामध्ये तीन संख्या रेषा दिलेल्या आहेत आणि तिथे जे ए आणि बी आपल्याला बिंदू दिलेले आहेत तर ते कोणते संख्या दर्शवतात किंवा कोणते अपूर्णांक दर्शवतात ते आपल्याला लिहायचं आहे. तिथं ओला काय दिलेलं आहे शून्य छेद सहा, त्यानंतर काय आहे एक छेद सहा, म्हणजे इथे काय असेल दोन छेद सहा, इथे काय असेल तीन छेद सहा, इथे काय असेल चार छेद सहा. म्हणजे इथे काय असेल ए बिंदू कोणता दर्शवतो अंक अपूर्णांक पाच छेद सहा. कोणता अपूर्णांक दर्शवतो पाच छेद सहा. इथे सहा छेद सहा बरोबर एक दिले आहे, म्हणजेच काय सहाने आपण सहाला जर भाग दिला तर सहा एक सहा मिळतो, म्हणून हा एक मिळाला आपल्याला इथे. त्यानंतर इथे काय होईल सात छेद सहा, इथे काय होईल आठ छेद सहा, इथे काय असेल नऊ छेद सहा, मग इथे काय मिळेल आपल्याला दहा छेद सहा. हे चौकोन खूप छोटे आहेत म्हणून मी काय केलं एक अंक चौकोनामध्ये आणि एक अंक त्याच्या खाली लिहिला आहे. इथे काय बी आपल्याला कोणता बिंदू दर्शवतो दहा छेद सहा हा अपूर्णांक दर्शवतो आणि ए बिंदू कोणता अपूर्णांक दर्शवतो तो पाच छेद सहा. तर समजलं तुम्हाला यामध्ये काहीच अवघड नाही, फक्त दिलेले बिंदू आपण काय केलेले आहेत मोजत गेलेलो आहोत. यानंतर इथे ओला आपल्याला कोणताच बिंदू दिलेला नाही, त्यानंतर ते ए आपल्याला लिहायचं आहे. त्यानंतर एकच्या ठिकाणी काय दिलं आहे पाच छेद पाच दिलेलं आहे. आता याचा छेद पाच आहे म्हणजे याचा एक भाग कितीचा असेल एक छेद पाचचा असेल. कितीचा असेल एक छेद पाच. म्हणजेच आता इथं आपल्याला काय दिले तर ओ बिंदूला आपल्याला काय कोणता अपूर्णांक दिला शून्य छेद सहा दिला, म्हणजेच इथे आपल्याला काय मिळेल ओ बिंदूला कोणता अपूर्णांक मिळेल इथे आपल्याला शून्य छेद पाच मिळेल. म्हणजेच इथे काय असेल एक छेद पाच, इथे काय असेल दोन छेद पाच. मग एला आपल्याला काय मिळेल कोणता अपूर्णांक मिळेल तर तीन छेद पाच मिळेल. कोणता अपूर्णांक मिळेल तीन छेद पाच. आता इथे चार छेद पाच, इथे पाच छेद पाच, आणि इथे काय होईल सहा छेद पाच आणि इथे काय असेल सात छेद पाच. कोणता अपूर्णांक असेल सात छेद पाच. समजलं तुम्हाला? इथे छेद आधी आपण ते पाहिला छेद पाच आहे म्हणजे काय होईल याचा एक भाग काय असेल एक छेद पाचचा असेल. आपल्याला ते शून्यापासून सुरुवात करायची आहे म्हणून आपण शून्य छेद पाच घेतलं, त्यानंतर एक छेद पाच, दोन छेद पाच. मग ए बिंदू कोणता अपूर्णांक दर्शवतो तर तीन छेद पाच आणि बी अपूर्ण बी बिंदू कोणता अपूर्णांक दर्शवतो सात छेद पाच.
यानंतर तिसरा प्रश्न पहा. इथे ओला कोणता बिंदू दिलेला आहे? ओ बिंदूला कोणती संख्या आहे? शून्य आहे. त्यानंतर बी दिलेला आहे, त्यानंतर एक, त्यानंतर ए आणि दोन. आपण ते मोजूया. इथे शून्य म्हणजे ते काय असेल? एक, दोन, तीन, चार, पाच, सहा आणि सात. म्हणजे इथे काय असेल? सात छेद सात असेल. म्हणजे सात एक सात मिळाला ना आपल्याला. इथे सातला आपण सातने भाग दिला तर आपल्याला एक मिळाला. म्हणजे इथे काय येईल? शून्यानंतर इथे एक, दोन, तीन. बी बिंदू कोणता अपूर्णांक दर्शवतो? तर तीन छेद सात दर्शवतो. समजलं तुम्हाला आपण कसं मिळवलं ते? इथे शून्य आहे म्हणून आपण इथे घरं मोजत गेलो. एक कुठे मिळाला आपल्याला? सातच्या स्थानावर मिळाला. म्हणजे तिथे काय असेल? सात छेद सात. यांचा भागाकार केल्यानंतर आपल्याला एक मिळतो. म्हणून बी बिंदू कोणता अपूर्णांक दर्शवेल? तीन छेद सात हा अपूर्णांक दर्शवेल. त्यानंतर काय होईल इथे? आठ छेद सात. इथे काय होईल? नऊ छेद सात. आणि इथे काय होईल? ए बिंदू कोणता अपूर्णांक दर्शवेल? दहा छेद सात हा अपूर्णांक दर्शवेल. तर saravsanch अकरामधील संख्यारेषेवरील हे तीन प्रश्न तर आपले झालेले आहेत. तर दुसरा प्रश्न पाहूयात. तर काय आहे दुसरा प्रश्न? तर संख्यारेषेवर पुढील अपूर्णांक दाखवा. यामध्ये आपल्याला दोन प्रश्न दिलेले आहेत. तर ह्या दिलेल्या संख्या आपल्याला काय करायच्या आहेत? संख्यारेषेवर दाखवायच्या आहेत. तर पहिला प्रश्न काय आहे? तीन छेद पाच, सहा छेद पाच आणि दोन पूर्णांक तीन छेद पाच. तर ती छेद समान आहे, पाच आहे, म्हणजे याचा एक भाग कितीचा असेल? एक छेद पाचचा असेल. समजलं तुम्हाला? आता आपण हे दाखवूयात संख्या संख्यारेषेवर. तर इथे पहा, ज्या संख्या आपल्याला संख्यारेषेवर दाखवायच्या त्या संख्या आपण इथे लिहून घेतलेल्या आहेत. त्यानंतर आपण इथे एक संख्यारेषा सुद्धा काढलेली आहे. तर संख्यारेषा मी जितका आता या काढलेल्या संख्यारेषेवर आपण काय करूयात? हे अपूर्णांक दाखवूयात. आता इथे सुरुवात आपण शून्यापासून करूयात. छेद पाच यामुळे एक भाग काय मिळेल आपल्याला? शून्य छेद पाच मिळेल. हा भाग काय मिळेल? एक छेद पाच. हा काय असेल? दोन छेद पाच. तर तीन छेद पाच इथे मिळेल पहा आपल्याला. त्याला आपण असं काय करूयात, ओळखण्यासाठी अशी चौकोन बनवूयात, म्हणजे आपल्या लक्षात येईल की हा आपण इथे दाखवलेला आहे ते तीन छेद पाच. आणि इथे काय असेल? चार छेद पाच. इथे काय असेल? पाच छेद पाच. पाच छेद पाच म्हणजेच काय मिळेल आपल्याला इथे? एक मिळेल. आणि आता इथे काय असेल? सहा छेद पाच. तर इथे सुद्धा आपण काय करतोय, ह्याला असा चौकोन करतो आहोत, म्हणजे लक्षात येईल की ही तीन छेद पाच, सहा छेद पाच आपण इथे दाखवलेलं आहे. यानंतर दोन पूर्णांक तीन छेद पाच म्हटलेलं आहे, म्हणजेच काय होईल? सहा नंतर इथे काय येईल? सात, इथे आठ, इथे नऊ, इथे दहा. दहा छेद पाच म्हणजेच काय मिळेल आपल्याला? दोन मिळेल, कारण पाच एके पाच, पाच दोन्ही दहा, म्हणून दोन मिळेल. यानंतर दोन पूर्णांक तीन छेद पाच म्हणून दोन नंतर तीन एकके सोडावे लागतील, एक, दोन, तीन. मग इथे काय मिळेल आपल्याला? दोन पूर्णांक तीन छेद पाच.
किंवा आपण हे अशाही पद्धतीने दाखवू शकतो. यांचा पाच दुनी दहा आणि दहा आणि तीन तेरा, म्हणजे तेरा छेद पाच हा पूर्णांक असेल, अपूर्णांक असेल. म्हणजे आपण दहा नंतर समजू शकतो, दहा नंतर काय होईल ते अकरा, इथे बारा आणि ते तेरा, म्हणजे तेरा छेद पाच असं सुद्धा आपण ते लिहू शकतो. किंवा हा पूर्णांकयुक्त अपूर्णांक सुद्धा आपण असा दाखवू शकतो. तर दोन पूर्ण आहे तिथे आणि त्यानंतर तीन छेद पाच म्हणलेले आहे, दोन पूर्ण आहेत म्हणून एक दोन तीन, तीन छेद पाच. समजलं तुम्हाला? तर हे तिन्ही अपूर्णांक आहेत आपण संख्यारेषेवर दाखवलेले आहेत. यानंतर दुसरा प्रश्न आहे तीन छेद चार, पाच छेद चार आणि दोन पूर्णांक एक छेद चार हे अपूर्णांक आपल्याला संख्यारेषेवर दाखवायचे आहेत. आपण ते संख्यारेषा काढलेली आहे. आता इथे छेद चार आहे म्हणजे याचा एक भाग कितीचा असेल, एक छेद चारचा. आपण आता इथे शून्यापासून सुरुवात करत आहोत म्हणून इथे एक भाग काय असेल शून्य छेद चार, त्यानंतर काय होईल एक छेद चार, यानंतर काय होईल दोन छेद चार. मग इथे तीन छेद चार आपल्याला इथे मिळेल. पहा आपण याला काय करूयात, असा चौकोन करूयात म्हणजे लक्षात येईल की आपण हा भाग इथे दाखवलेला आहे. ते तीन छेद चार, इथे काय येईल चार छेद चार आणि इथे काय येईल पाच छेद चार. तर इथे चार छेद चार म्हणजेच काय होईल, इथे आपल्याला एक मिळेल. पहा, कारण चार एक्के चार म्हणजे चार छेद चार काय मिळेल एक. तर पाच छेद चार नंतर इथे काय होईल सहा छेद चार, सात छेद चार, इथे काय होईल आठ छेद चार, आठ छेद चार म्हणजेच इथे काय मिळेल आपल्याला दोन मिळेल. मग आपल्याला काय मिळालेलं आहे दोन पूर्णांक एक छेद चार, दोन पूर्णांक इथे दोन पूर्ण झाला त्यानंतर एक छेद चार म्हणजे इथे आपल्याला काय मिळेल दोन पूर्णांक एक छेद चार ही संख्या मिळेल. किंवा आपण असं जरी केले चार दोन्ही आठ, आठ आणि एक नऊ, नऊ छेद चार जरी आपल्याला लिहायचा असेल तर तो आपल्याला इथेच मिळेल. आठ नंतर ते नऊ येईल ना, म्हणजेच नऊ छेद चार. आपण दोन्ही पद्धतीने लिहिलं तरी आपल्याला अपूर्णांक योग्य ठिकाणीच मिळेल. तर आपण इथे दोन्हीही संख्यारेषा काढून हे दिलेले आपले अपूर्णांक संख्यारेषेवर दाखवलेले आहेत आणि जे अपूर्णांक आपल्याला दाखवायचे त्यांना आपण अशा प्रकारे चौकोन केलेलं आहे जेणेकरून ते आपल्या पटकन लक्षात येतील. तर अशा प्रकारे आपला सराव संच पूर्ण झालेला आहे. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा आणि हो कमेंटसुद्धा नक्की करा. धन्यवाद.